नमस्कार, मी Anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये ना आपण फोडणी कशी द्यावी आणि फोडणीत आपण काय काय घालतो, खमंग फोडणी कशी करावी त्याबद्दल माहिती दिली. आज आपण आता फोडणीचे प्रकार बघणार आहोत. आता फोडणीचे प्रकार म्हणजे काय, तर फोडणीच्या प्रकारामध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी, हिंग आणि हळद घालून जी फोडणी करतात ती एक सर्वसाधारण फोडणी झाली. परंतु पळी फोडणीची फोडणी सुद्धा असते बरं का. म्हणजे काय की छोटं ते काळं भांडं असतं ना, दांडी असलेलं, पूर्वी त्या पळीतच आमची आजी फोडणी द्यायची, का मी सुद्धा पूर्वी पळीमध्ये फोडणी दिली जायची. तर ही जी फोडणी असते ते पळी तापवायची, त्याच्यात तेल घालायची, मोहरी हिंग घालायचं आणि ती पळीतली फोडणी आमटीमध्ये घालायची. पळी सुद्धा आमटीत बुडवायची, पळी काढून लागली वरती झाकण ठेवायचं. ती खमंग जी आमटी तयार होतेच त्याला पळी फोडणीची आमटी म्हणतात. अशा वेळेला त्या आमटीवर थोडंसं तिखट घालायचं, वरतीच हलवायचं नाही बरं का, वरती तिखट घालायचं आणि त्याच्यावरही फोडणी घालून मग नंतर त्यावर झाकण ठेवलं तर ती पळी फोडणीची आमटी उत्तम होते. त्याच्यामध्ये थोडंसं हिंगाचं प्रमाण जास्त ठेवायचं. आता ही झाली पळी फोडणीची आमटी. आता लसणाची फोडणी. लसणाची फोडणी कशाला देतात, तर शक्यतो आपण जी पातळ पालेभाजी करतो त्याला लसणाची खमंग फोडणी दिली जाते, किंवा दाल फ्रायवर बघा तुम्ही लसणाची फोडणी दिली जाते, हो की नाही. ज्यावेळेला लसणाची फोडणी करतो त्यावेळेला काय करायचं की आपली लोखंडाची पळी असते ना, ती घ्यायची, त्याच्यामध्ये तेल, मोहरी आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा. आधीच थोडंसं तिखट घालून ठेवायचं आणि ही गरम गरम लसणाची फोडणी ओतायची आणि लागली त्यावर झाकण ठेवायचं. नेहमी अशी फोडणी देताना लसूण कधी वाटून घालू नये, त्याचे तुकडे करून किंवा चॉपरमधनं काढावा, छान त्याची चव येते. आणि लसूण काळा सुद्धा होऊ द्यायचा नाही, नाहीतर त्याची चव लागली बदलली जाते. आणखीन एक आपल्या स्वयंपाकातली महत्त्वाची फोडणी म्हणजे मेथीची फोडणी. त्याच्यात नेहमीसारखंच करायचं, तेल घालायचं, तेल तापत आलं की त्यात मोहरी घालतो आपण, त्याच वेळेला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा मेथीचे दाणे घालायचे. मोहरी तडतडूस्तोवर आपले मेथीचे दाणे थोडेसे लालसर होतात आणि मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा, हळद, थोडंसं लाल तिखट घालून ती जी मेथीची फोडणी असते ती आपल्या डाळ मेथीचं वरण असेल किंवा वांग्याची भाजी असेल त्याच्यावरती घालायची, अतिशय छान लागते. अशी मेथीची फोडणी आपण नेहमी पंचामृताला देतो किंवा आणखीन ज्याला मेथीचा स्वाद म्हणजे डाळ मेथीचं वरण करतो त्याला देतो, वांग्याची आपण डाळ वांग करतो त्याला पण हे मेथीचं जर आपण फोडणी दिली तर ती उत्तम लागते. या चोवीस फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केलंय. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आहे आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या.
आणखीन एक पंचफोरण नावाची एक फोडणीचा प्रकार आहे, तो बंगाल वगैरे या भागामध्ये दिला जातो, पण ते पण अतिशय सुंदर आहे बरं का, म्हणजे त्याने सुद्धा पदार्थाची चव चांगली येते. त्या ह्याच्यामध्ये आपण जसं आपल्या तिखटा मिठाच्या पाळामध्ये हळद, हिंग वगैरे सगळं, मोहरी, जिरे असं सगळं भरून ठेवतो, तसं ते मंडळी काय करतात की ते त्यांचं जे मोहरीचं भांडं म्हणजे जिथे ज्याच्यात आपण मोहरी ठेवतो की नाही, त्याच्यात पाच प्रकारच्या गोष्टी एकत्र करून ठेवलेल्या असतात. त्या कुठल्या कुठल्या असतात? एक चमचा मोहरी, हां, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप, एक चमचा मेथी, एक चमचा कलोंजी आणि काही ठिकाणी एक चमचा ओवा सुद्धा घातला जातो. आणि हे सगळे पाच गोष्टी ज्या आपल्या कधी म्हणजे ओवा घालावा किंवा न घालावा, परंतु ह्या पाच गोष्टी जर आपण घेतल्या आणि त्या सगळ्या समप्रमाणात घेऊन एकत्र करून मग त्या तिखट्या मिठाच्या पाळ्यात ठेवायच्या आणि त्यांच्या प्रत्येक भाजीला ही पंचफोरणची जी फोडणी आहे ती दिली जाते. आणखीन एक टिकरीची फोडणी आहे बरं का. टिकरीची फोडणी म्हणजे काय की दगडाचीच असा एक गोलसर तुकडा घेतला जातो, तो चुलीवर अगदी छान लाल तापवला जातो आणि तो लाल तापवल्यानंतर त्याच्यामध्ये तेल, थोडंसंच तेल मावतं अर्थात, कारण तो काही खड्डा मोठा नसतो ना, तेल आणि मोहरी घालायची, हिंग वगैरे घालायचा आणि एखाद्या चिमट्याने तो घेऊन तशीची तशी ती टिकरी त्या आमटीत किंवा भाजीत टाकतात आणि त्या त्याच्यावर लागली झाकण ठेवतात, त्याला टिकरीची फोडणी असं म्हणतात. आणखीन एक फोडणीचा प्र प्रकार आहे तो म्हणजे कोळशाची फोडणी. कोळशाची फोडणी म्हणजे आपण त्याला तंदूर म्हणतो, की कोळसा तापवायचा चांगला, तापवल्यानंतर तो एका वाटीत ठेवायचा. तापवायचा म्हणजे फुलवणे म्हणतात बरं का. कोळसा चांगला गॅसवर ठेवून तो चांगला फुलवायचा म्हणजे पेटवायचा. एका वाटीत ठेवून ती वाटी त्या भांड्यात, आमटीत म्हणा किंवा भरीत तुम्ही करत असाल ना तर त्याच्यात सुद्धा बरं का, वाटीत तो पेटलेला कोळसा ठेवायचा, त्याच्यावर तूप किंवा थोडंसं एक पाव चमचा तेल घालायचं की त्याच्यातनं धूर यायला लागतो आणि तो धूर यायला लागला की लागली त्याच्यावर झाकण ठेवायचं. इतका अप्रतिम स्वाद लागतो त्याला, हल्ली आपण तंदूरचा स्वाद असं म्हणतो. असे अनेक फोडणीचे प्रकार आहेत, सांगू तेवढे थोडेच आहेत, सध्या एवढेच सांगते, बाकीचे पुढच्या भागामध्ये. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.